ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, ईश्वरीचे सॅम्पल्स अर्णवला खूप आवडलेले असतात आणि या गोष्टीचा राग लावण्याला आलेला असतो. लावण्य म्हणते, आत्ताच्या आत्ता अर्णव सरांची ऑर्डर तू नाकारून इथून निघून जा कायमस्वरूपी. तू ही ऑर्डर नाकारणार आहेस की नाही, अशी धमकीच तिने ईश्वरीला दिलेली असते. आणि ईश्वरी म्हणजेच आपली मिस इंदोर पण काही कमी नसते मित्रांनो. तिने देखील लावण्याला तिच्या शब्दामध्ये उत्तर दिलेलं असतं. जेव्हा लावण्या तिला म्हणते की ARची ऑर्डर तू स्वीकारू नको आणि ती ऑर्डर रिजेक्ट करून इथून कायमस्वरूपी निघून जा, तू जाणार आहेस की नाही, असा प्रश्न जेव्हा लावण्य विचारते तेव्हा ईश्वरी देखील कॉन्फिडेंटली म्हणते, मी जाणार नाही आणि मी रिजेक्टही करणार नाही असं म्हणते. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला भेटतं, अर्णवला त्याच्या बहिणीचं टेन्शन आलेलं असतं. म्हणजे जो राकेश असतो त्याच्याबद्दल कोणतीही इन्फॉर्मेशन ताईकडे नाही अशी खंत त्याने मामाकडे व्यक्त केलेली असते. म्हणजे ईश्वरी आपल्या ताईला जिजूंबद्दल कोणतीही माहिती नाही, इनफॅक्ट ती माहिती लपवली गेली का असा डाऊट त्याच्या मनामध्ये आलेला असतो. तर आता अर्णव राकेशच्या मागे लागणार आहे आणि त्याचं सत्य नक्कीच सर्वांसमोर उघडं होणार आहे.